नमस्कार, आता आपण आलो आहोत ते आझाद मैदानातील नगर परिषद शाळा क्रमांक दोन येथे. गेल्या वर्षी मेरी मिट्टी मेरा देश या योजनेअंतर्गत, या कार्यक्रमाअंतर्गत, म्हणजे केंद्र सरकारचा जो कार्यक्रम होता त्याच्या अंतर्गत देशभरात, राज्यभरात सर्वत्र हुतात्म्यांना श्रद्धांजली, हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं, असे कार्यक्रम घेण्यात आले. आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने याच गेल्या वर्षी महाड शहरातील या आझाद मैदान येथील क्रमांक दोनच्या शाळेत, म्हणजे नगर परिषद शाळा क्रमांक दोन येथे एक हुतात्मा नामक फलकाचे अनावरण करण्यात आले होते. सर्व प्रशासकीय अधिकारी होते, नगर परिषद अधिकारी होते आणि यांच्या एका मोठ्या कार्यक्रम इथे घेण्यात आला आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत या नामफलकाचे इथे अनावरण करण्यात आले. त्या नामफलकाची अवस्था आपण पाहू शकता. हा नामफलक आहे आणि हा नामफलक जो हुतात्मा स्मारक ज्या ठिकाणी जे हुतात्मा झालेले आहेत महाडमधील, त्यांची हे नावं आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता. त्यांना आपण दरवर्षी हुतात्मा दिनाला वंदन करायला हुतात्मा स्मारकात जातो, त्यांची नावे इथे आहेत. ते आपण वाचून दाखवतो. हुतात्मा झालेले स्वातंत्र्य सैनिक एक नंबरला आहेत हुतात्मा नारायण उर्फ वसंत बाळ बाळकृष्ण दाते, दोन नंबरला आहेत हुतात्मा कमलाकर विठ्ठल दांडेकर आणि तीन नंबरला आहेत हुतात्मा अर्जुन कानू भोई उर्फ कडू. तसेच चार नंबरला आपण पाहू शकताय हुतात्मा नथू दौलत टेकावले. या महान हुतात्म्यांचा हा जो काय नामफलक इथे नगर परिषदेने आणि प्रशासनाने जो घाट घातला होता तो एक कार्यक्रमापुरताच होता का, असा आता विचार करण्याची गरज आहे. कारण या ठिकाणी आपण पाहू शकताय, आपण जर का कॅमेरा त्या ठिकाणी मारला तर आपल्याला दिसू शकेल किती प्रकारे इथे झाडी वाढलेली आहे, कचरा आहे आणि ह्या नामफलकाच्या बाजूनी सर्व वरून वेली आले, त्या नावांवर सुद्धा ती वेल आलेली आहे. परंतु नगर परिषद कर्मचारी किंवा नगर परिषद प्रशासन इथे काही लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही आहे. हा कार्यक्रम फक्त शासनाचा कार्यक्रम असल्यासारखाच केला जातो का? आज या ठिकाणी रोज शिक्षक वर्ग, पालक वर्ग, त्याचप्रमाणे विद्यार्थी वर्ग येतोय. असंही नाही की हा दुर्लक्षित भाग आहे, दुर्गम भाग आहे. मग अशा ठिकाणी रोज जर शहराची स्वच्छता करणारे कर्मचारी फिरत असताना या ठिकाणी जर ह्यांचे लक्ष जात नसेल तर काय म्हणावं?
ही शोकांतिका या चॅनलच्या माध्यमातून आपण या बातमीच्या माध्यमातून आज मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. नगर परिषद प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून, या बातमीच्या माध्यमातून तरी जाग यावी हा यामागचा हेतू आहे आणि लवकरात लवकर या हुतात्म्यांचा जो सन्मान आहे तो नुसता नामफलकावर न राहता त्याचं पावित्र्य राखलं जावं हीच आपली अपेक्षा आहे. Vista Socialसाठी चंद्रहास नगरकर, महाड, रायगड.